हमारे बारा या अम, चित्रपटाचं ट्रिजर ट्रेलर हे रिलीज झालं होतं मागच्या महिन्यामध्ये आणि या ट्रेलर आणि टीझरमध्ये अ, कुराणला घेऊन चुकीचं इंटरप्रिटेशन करून जे आहे अ, मुस्लिम महिलांचं आणि मुस्लिम धर्मियांचं डिफेम करण्यासाठी, म्हणजे त्यांना बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून टीजर असल्याचं हे दिसून येत होतं. ज्या ज्याला अनुसरून जे आहे आम्ही अ, हायकोर्टामध्ये अप्रोच झालो होतो. हायकोर्टाने त्याचं सुरुवातीला कॉग्निझन्स घेत चौदा सात तारखेला त्याचं रिलीज होतं, ते चौदा तारखेपर्यंत त्यांनी पोस्टपोन केलं होतं. त्यानंतर प्रोड्युसर वगैरेंनी पिटिशनमध्ये इंटरव्हिन केलं आणि सांगितलं की आम्हाला ऑर्डर द्या म्हणून. त्यावेळेस कोर्टाने तीन लोकांची सदस्य अ, म्हणजे कमिटी गठीत केली होती. त्या अ, तीन लोकांच्या समितीमध्ये जे आहे ते सेन्सर बोर्डचीच लोक होती ज्यांच्या विरुद्ध आम्ही गेलो होतो. त्यामुळं आम्हाला वाटलं की ते अयोग्य आहे. त्याला अनुसरून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो. सुप्रीम कोर्टाने हे अ, म्हणजे अक्नॉलेज केलं की हा टीजर अत्यंत भडकाऊ आहे आणि त्या अनुषंगाने त्या पिक्चरवरती त्यांनी स्टे दिला जोपर्यंत बॉम्बे हायकोर्टामध्ये त्याच्यावरती एक निर्णय येत नाहीये. त्यानंतर बॉम्बे हायकोर्टामध्ये कोर्टाने तो स्वतः पिक्चर पाहिला आणि कोर्टाने हे अक्नॉलेज केलं की टीजर अत्यंत भडकाऊ होता, परंतु पिक्चरमध्ये एक सोशल मेसेज आहे आणि एक मुस्लिम फॅमिलीची स्टोरी आहे, त्या धर्माचं जास्त काही अँगल नाही, परंतु काही गोष्टी आम्हाला आक्षेपार्ह वाटल्या, ते आम्ही सेन्सर बोर्डला सांगू असं म्हणून त्यांनी ते सांगितलेलं आहे. अं, बुधवारी सुनावणी झाली, त्याच्यामध्ये कन्सेंट घेऊन जे आहे ना काही गोष्टी ठरवल्या आणि कोर्टाने आदेश केले. त्याच्यामध्ये पहिला आदेश असा होता की जे काही पिटिशनमध्ये आम्ही ऑब्जेक्शन घेतले होते त्या सर्व अ, म्हणजे अ, मंजूर झालेले आहेत ऑब्जेक्शन्स आणि ते पिक्चरमधनं काढण्यात आलेलं आहे. दुसरं असं आहे की त्या टीजरमुळे जे भडकवलंय त्याच्यामध्ये वातावरण खराब झालं होतं, त्याला कम्पन्सेट म्हणून दंड म्हणून जे आहे प्रोड्युसर आणि फिल्म मेकर्सवरती पाच लाख रुपयाचा दंड ठोठवला आहे आणि हे पाच लाख रुपये महिला अ, सशक्तीकरणासाठी जे काही एनजीओ काम करते त्यांना देण्याचा आदेश दिलेला आहे. या टीजर संदर्भात जे आहे प्रत्येक सोशल मीडियावरून जे काही आहे तिथून टीजर ट्रेलर रिमूव्ह करण्याचा आदेश अ, कोर्टाने दिलेला आहे. तर अशा पद्धतीने कोर्टाने आदेश दिलेला आहे. आम्हाला असं वाटतं की अशा जे काही मूवीज आहेत ते मूवीज जे आहे ना एखाद्या धर्माच्या धर्मग्रंथाचं चुकीचं इंटरप्रिटेशन करून रिलीज करू नये, जेणेकरून भारतातली शांतता, सुव्यवस्था, एकात्मता जी आहे ते अबाधित राहावी, त्याला डिस्टर्बन्स होऊ नये आणि हे कोर्टाने योग्य पद्धतीने हँडल केलेलं आहे. पिक्चर आम्ही पाहिलेला नाहीये. ट्रेलरच्या बेसिसवर आणि कोर्टच्या अ, जे पाहिलं त्यांनी त्याच्या ओपिनियनच्या बेसिसवरती हे ऑर्डर निघाले. आम्ही याच्यामध्ये सॅटिस्फाईड आहोत. ऑब्जेक्शनेबल होतं ज्या संदर्भात आम्ही हायकोर्टामध्ये अप्रोच झालो होतो. ते ओव्हरऑल असं सगळं आहे आणि याच्यामध्ये वी आर सॅटिस्फाईड की ज्या काही गोष्टी ऑब्जेक्शनेबल आहेत त्या रिमूव्ह केलेल्या आहेत आणि ज्या टीजरमुळं आमच्या भावना दुखल्या होत्या, समाजाच्या भावना दुखल्या होत्या, डिफेम करण्याचा प्रयत्न केला होता, त्याला कम्पन्सेट म्हणून पाच लाख रुपये जे आहे त्यांना दंड ठोठवला ठोठवला आहे त्यांनी. Thank you so much. या
ओके. सो मग आत्ता आत्ता तुमचं ऑब्जेक्शन नाही आहे ना काही?
तांबोळी साहेब, काय नक्की म्हटलं होतं?
बाबतीत जे काही ऑब्जेक्शनेबल होतं ते पूर्णतः रिमूव्ह करण्यात आलेलं आहे. त्यात आम्हाला काही ऑब्जेक्शन नाही. प्रॉब्लेम असाच आहे की तो पिक्चर कोर्टाने पाहिलेला आहे आणि कोर्टाचं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये सोशल मेसेज आहे, त्यात धार्मिक असं काही नाही आहे. पण जे टीजरमध्ये होतं ते ऑब्जेक्शनेबल होतं, पण त्या अँगलने पाहिलं तर तसं मूवीमध्ये काही नाही. आम्ही स्वतः ते पिक्चर पाहिलेलं नाही आहे, मूवी पाहिलेलं नाही आहे, त्यामुळे आता त्याच्यावरती कमेंट करणं योग्य राहणार नाही. तर सांगतो तुम्हाला, त्याच्यात आज सांगितलं होतं काही ऑब्जेक्शनेबल गोष्टी आहेत, ते म्हणजे या प्लॅटफॉर्म सांगणं योग्य नाही आहे. फक्त असं सांगितलं, आयत नंबर दोनशे तेवीसमध्ये असं सांगितलंय की महिला ह्या तुमच्या शेती आहेत, त्यांना जसं पाहिजे तुम्ही.
कुराणचं का सूरे बकराचं?
कुराणमधल्या सूरे बकरा आयत नंबर दोनशे तेवीस आणि त्या आयतचं इंटरप्रिटेशन वेगळं आहे. ते आयतचं इंटरप्रिटेशन चुकीचं लावलं. त्याच्या पुढं असं सांगितलं त्यांनी की ईश्वर आणि मनुष्य या दोघांची मर्जी एक असते आणि पतीच्या विरुद्ध जाणं, पतीच्या विरुद्ध जाणं म्हणजे ईश्वराच्या विरुद्ध जाणं आहे आणि हे जे कुफ्र आहे आणि याची शिक्षा जी ना मौत आहे. अशा पद्धतीचे भरपूर आहेत. त्यानंतर औरत की सलवार का नाडा होता आहे, या गोष्टी सगळ्या चित्र होत्या, जे भडकाऊ होत्या. ओव्हरऑल जे सिनेरिओ होतं ते त्या पद्धतीचं होतं. मध्ये निघाला होता. त्यांनी सांगितलं की आम्ही अशा आशयाचे यूट्यूबवरती काही व्हिडिओ पाहिलेले आहेत, जे आपण पाहतो की यूट्यूब आणि सोशल मीडियावरती आजकाल फॅब्रिकेटेड वगैरे सगळं काही चालतं, त्यातनं त्यांनी तो कंटेंट घेतला होता. म्हणजे कुठले कन्सल्ट करून रिलिजियस स्क्रिप्चर्स वगैरे सहारा किंवा असं काही रेफरन्स घेतला नव्हता त्यांनी. रिजनेबल आहे. तर त्या कोर्टाने देखील सजेस्ट केले की हे तुम्ही चेंज करा म्हणून.
त्यांचं असं म्हणणं होतं की ते प्रबोधनासाठी आम्ही दाखवतो.
प्रबोधनासाठी दाखवा ना तुम्ही, सोशल मेसेज दाखवा, काही प्रॉब्लेम नाहीये. प्रॉब्लेम काय येतो माहिती आहे का? मी तुम्हाला आता सांगितलंय की एखाद्या नाटकामध्ये, एखाद्या सिनेमामध्ये एक कॅरेक्टर मुस्लिम दाखवला किंवा ख्रिश्चन दाखवला, तो वाईट असेल, तो वाईट कृत्य करतो, प्रॉब्लेम नाही, पार्ट ऑफ ड्रामा आहे तो, कल्चर तो पार्ट आहे. प्रॉब्लेम काय आहे की ज्यावेळेस तुम्ही कुराणची आयत अशी सांगते, इस्लामची शिकवणूक अशी आहे असं जेव्हा तुम्ही म्हणता, that's the problem. आणि ते तसं होतं.
त्यांचं तुम्ही जसं आहे तसं दाखवा फक्त, हे आमचं म्हणणं एवढंच आहे. जर कुराणनी एखादी आयत नंबर दोनशे तेवीसचं जे कोट केलेलं आहे तसं सेम टू सेम तसं दाखवा, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. स्वतंत्रता जी आहे, कलात्मक स्व- स्वतंत्रता आहे, माणसाला सगळ्या गोष्टीची स्वतंत्रता दिलेली आहे, म्हणून नागोता नाही फिरत ना तो.
असू दे किंवा दुसरं मूवी ह्या पिक्चरमध्ये असू दे, मला विचारतो धर्माचा वापर करून जे काही बेनिफिशरी ग्रुप आहे, लाईट ग्रुप आहे, जे बाबागिरी म्हणा किंवा हे जे काही चालवतात आंदोलन, हे धर्म ऍक्च्युअल टीचिंग वेगळे असतात, पण याचा वापर करून हे करणारा दुष्प्रचार करून वेगळ्या काही रूढी सेट करणारे लोक आहेत ना, यांच्या विरुद्ध समाजात जर अवेअरनेस आणत असते ना, त्यात तो मत नाहीये. या पिक्चरमध्ये तसं नाही, तसं काही नव्हतं.
तुम्ही एखादा बाबागिरी करत असाल किंवा धर्माचा आधार घेऊन स्वतःचे धंदे करतायत. पीके मध्ये काय होतं की धर्माचा आधार घेऊन जो काही रूढीवाद किंवा अंधश्रद्धा पसरवण्याचा होता त्याला ऍड्रेस केलं होतं. या पिक्चरमध्ये जर तसं केलं असतं ना, कारण भरपूर समाजामध्ये ज्यांना विविध धर्मामध्ये चुकीच्या पद्धतीने धर्माचा वापर करून हे करतात, त्याला तुम्ही एक्सपोज करा, प्रॉब्लेम नाही. पण ज्या गोष्टी हयातीतच नाही, कुराणच्या आयातचं तुम्ही रेफरन्स घेत, ते प्रॉब्लेमॅटिक आहे. समाजातला रूढी परंपरा बोलत तर प्रॉब्लेम नाही. आणि राहिलं तुम्ही ब्लॅस्फेमीचं म्हणजे म्हणतायत ना, एखादी गोष्ट जर मान्यता प्राप्त, भारतामध्ये सोडलं तर अजून जगामध्ये देखील कोर्टाने पण एक गोष्ट सांगितली की भारतामध्ये इस्लाम हा दुसऱ्या नंबरचा धर्म आहे. आस्था या सगळ्या गोष्टी जे ना कोर्टात वगैरे हे चॅलेंज करून चालत नाही. समाजाला जर मेसेज द्यायचा असेल तर मेसेज तुम्ही देवाला चॅलेंज करून मेसेज देण्यात काही अर्थ नाहीये. समाजाच्या चुकीच्या आहेत त्याला तुम्ही चॅलेंज करून हे करू शकता. फक्त एंटरटेनमेंटच्या नावावरती तुम्ही धार्मिक ग्रंथांचं इंटरप्रिटेशन चुकून हे करत असाल ना, that's the problem. मला वाटतं.